हॅलो सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघा मी शेवची भाजीचा बेत आहे आज. तर घरामध्ये भाजीला पण संपलेलं, तर म्हटलं काय करावा, तर विचार केला चला तर मग आज शेवचीच भाजी बनवूया. अगदी सोपी, अगदी 5 मिनिटात होणारी अशी ही शेवची भाजी आहे. खूपच इझी आहे आणि 5 मिनिटातच होणारी आहे. जर तुम्हाला खूप भूक लागली आणि भूक लागली तुम्हाला लगेचच जेवायचं आहे, तर मग तुम्ही शेवची भाजीचा बेत करू शकता तुम्ही. आणि 5 मिनिटात होणारी भाजी असल्यामुळे पटकनच अशी होऊन जाते. काही जास्त सामान त्याला काही जास्त लागत नाही. फक्त लसूण, कांदा, कढीपत्ता किंवा हे जिरे मोहरीची फोडणी दिली की झालं. आणि इतकी चविष्ट होते ही भाजी. आपला जर घरचा मसाला असेल किंवा घरचं तुम्ही लाल तिखट वगैरे वापरत असाल तर मग तर काय विचारायलाच नको, मग तर काय खूपच चविष्ट होते. कारण जसं आपण विकत आणतो तर ते विकतचं एवढं चविष्ट नसतो मसाला किंवा मिरची. आपण जी घरी तयार करतो ती मिरची मसाला खूपच असा चव पण येते मसाल्याला आणि चविष्ट पण लागते आणि खावीशी पण वाटते. तर इथे बघा मी कांदा लसूण टाकलाय कढईमध्ये आणि जिरे मोहरीची फोडणी दिली, लसणाची फोडणी दिली, नंतर कांदा टाकून घेतला, नंतर मी लाल तिखट टाकलं, थोडंसं हळद टाकली आणि थोडासा गरम मसालाही टाकला. इथे थोडंसं परतून घेते मी कांदा मसाल्याबरोबर आणि थोडंसं जरा झाकण ठेवून जरा त्याला म्हणजे मस्तपैकी तो कांदा पण जरा शिजेल, नाहीतर कचर कचर लागतो तो दाताखाली, ते काय मला आवडत नाही. इथे मग आता बघा कांदा चांगला शिजलेला आहे आणि त्याला मग थोडंसं पाणी टाकते मी. थोडंसं म्हणजे जास्त मोकळं नाही करायचे मला भाजी, थोडीशी जरा रशीत करायची आहे. थोडंसं पाणी टाकलं, अर्धा ग्लासापेक्षा पण कमी. आणि आता इथे बघा शेंगदाण्याचा कूट टाकते मी. दोन अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला, म्हणजे थोडंसं रशीत होईल आपली शेवची भाजी ही. खायला इतकी चविष्ट होते ही भाजी. अशी तुम्ही जर केली ना ह्या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने जर केली ना, खूपच चविष्ट आणि तुम्ही कितीही खाल ना तर खावीशीच वाटते. इथे बघा आता आपलं हा जो रस्सा आहे शेवच्या भाजीचा झाला आहे पूर्ण रेडी. आता यामध्ये आपण शेव टाकून घेऊया. मी अशीच शेव टाकते, चालू म्हणजे गरम पाण्यातच मी शेव टाकते. आपलं सगळं जे आहे ना मसाला त्यातच मी शेव टाकून घेते. काही जण आहे ना म्हणजे रसा तयार करून घेतात आणि मग नंतर त्या शेववर रसा टाकून घेतात, पण मग ती कचर कचर लागते दाताखाली, मग ते काय आवडत नाही मला. आणि अशी शेवची भाजी जर तुम्ही केलीत ना तर आपली लहान मुलंही खूप आवडीने खातात आणि म्हातारी माणसं ज्यांना दातही नाही आहेत तीसुद्धा अगदी अशी मस्त खातील ना ते, की ते कितीही खात राहतील. नंतर मी थोडंसं मीठ टाकून घेतलं, मी मीठ नव्हतं टाकलं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकते मी चिरून. बघा दिसत असेल तुम्हाला, खूपच छान अशी झाली भाजी. त्याचं टेक्स्चर पण बघा मस्त रसरशीत झालेली आहे आणि चमचमीत झालेली आहे भाजी आपली. आता इकडे बघा रेडी झाली आहे आपली भाजी शेवची, रसरशीत अशी दिसायला पण बघा किती मस्त दिसते. आता इथे ताट केले मी, चला पटकन आता जेवायला बसूया. आता सर्वजण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि बघा पटापटा खा आणि चुटू चुटू तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं. चला पटकन इथे बघा मी थोडंसं बॉबी पण तळल्या त्या नळ्या, या डिमांडमधून आणल्यात मी, आपलं कधीतरी खायला.